नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, नुकताच संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणारा आणि हादरवणारा का तर शिक्षणासारख्या संवेदनशील खात्यात झालेला शेकडो कोटींचा घोटाळा बाहेर आला. मित्रांनो, हा घोटाळा ज्या नागपूर विभागात झाला त्या नागपुरातूनच विधानसभेचे उमेदवार म्हणून आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी हे येतात. तथापि चुकीला चूक म्हणण्याचा मान्य देवाभाऊंचा स्वभाव असल्यामुळे, त्याचे संस्कार असल्यामुळे त्यांनी कोणाचाही मुलाहिजा न बाळगता यात कोणताही हस्तक्षेप न करता व्यवस्थित चौकशी होऊ दिली. जेव्हा ह्या घोटाळ्याची व्याप्ती मान्य देवाभाऊंच्या ध्यानात आली तेव्हा त्यांनी अगदी SIT देखील नेमून टाकली. म्हणजे माझा आहे म्हणून त्याला माफी असे धोरणच नाही. चूक तो चूक आणि बरोबर असेल तर प्रयत्नांची जीवाची पराकाष्ठा करून ते त्याची पाठराखण करता. हे आपण गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्रीयन म्हणून पाहत आहोत. मित्रांनो, मात्र एक गोष्ट यात अशी जाणवते ज्याच्यावर मी आज बोलतो आहे की हे जे संशयित आहेत शिक्षण खात्यातले वरिष्ठ, अतिवरिष्ठ, या सर्वांनी मिळून एक निलेश वाघमारे नामक अधिकाऱ्यावर, जो वेतन पथकाचा अधीक्षक आहे, त्याच्यावर बिल फाडण्याचे ठरवलेले दिसते. कारण त्या संबंधाने काही गोष्टी देखील कळतायत, बाहेर येत आहेत. त्यांच्या अंतर्गत जरी ती कुजबूज असेल तरी कुजबूज दूरवर ऐकू येते अशी परिस्थिती आहे.
कारण तो इतका निर्लज्ज भ्रष्टाचार आहे. म्हणजे हा निलेश वाघमारे जेव्हा जामिनीच्या प्रयत्नासाठी म्हणून गायब होता, बेपत्ता होता, लापता होता, त्या दरम्यान या संशयित अधिकाऱ्यांनी त्याच्याशी संपर्क करून त्याला उद्या तू पोलिसात हजर जरी झाला तरी तोंड उघडू नकोस, त्यामुळे एक तर गाठ आमच्याशी आहे किंवा तुला आम्ही सगळे मिळून सांभाळून घेऊ, वाचवून घेऊ, असंही सांगितल्याचं वृत्त बाहेर आलं आहे. आणि हे सगळे निगोशिएशन्स झाल्यानंतर की काय हा निलेश वाघमारे पोलिसांच्या समोर प्रगटला. आता हा इतका प्रच्छन्न भ्रष्टाचार आहे, घोटाळा आहे, ज्याच्यामुळे भल्या भल्यांची झोप उडाली. Social media, print media, electronic media, गावागावात, शहराशहरातल्या चौकांमध्ये या विषयीची चर्चा सतत होते. असे असून देखील जेव्हा हा निलेश वाघमारे, ज्याला पोलिसांचा दावा असा आहे की आम्ही त्याला पकडलं, त्या संबंधाने अद्यापही पोलीस खात्याने कोणतीही पत्रपरिषद घेतली नाही किंवा पत्रकारांना थेट या संबंधाने काही माहिती दिली नाही. कारण मी देखील या संबंधाने नागपूर विभागातल्या अनेक पत्रकार मित्रांशी सातत्याने बोलतो आहे. त्यांनी देखील, म्हणजे त्या स्थानिक पत्रकारांनी देखील आपापल्या सोर्सेसच्या माध्यमातून निलेश वाघमारे संबंधाने ते बातम्या कव्हर करतायत किंवा बातम्या आपल्यापर्यंत पोचवत आहेत. असे असताना खरं तर इतकी मोठी उपलब्धी मिळालेली असताना पोलीस खात्यातील वरिष्ठांनी या संबंधाने आजपर्यंत एकही पत्रपरिषद घेतली नाही. कारण पत्रपरिषदेचा उद्देश असा असतो की जे काही घडतं आहे या अनुषंगाने त्याची थेट माहिती सर्वसामान्यांना व्हावी आणि त्यामुळे तपासकामात किंवा आणखी काही गुन्हे उघडकीस आणण्यामध्ये लोकांची, जनतेची मदत होते, असा त्याच्यामागचा उद्देश असतो खरं तर. पण ते कुठेतरी टाळलं जातं आहे.
असाही एक सूर आहे. आणि त्यामुळे या सगळ्यांच्या अटकेनंतर आणि निलेश वाघमारेच्या आत्मसमर्पणानंतर जी जनतेमध्ये आनंदाची लहर आली होती, जी लाट आली होती, त्याचं कुठेतरी रूपांतर संशयाच्या लाटेत होतं आहे की काय असंही वाटतंय. अर्थात या संबंधाने आणखी काही माहिती मिळते का ती मी माझ्या स्तरावरून प्रयत्नच करतो आहे. त्यासाठी मला नागपूर विभागातले, विदर्भातले काही स्वच्छ चारित्र्याचे प्रामाणिक असे पत्रकार मित्र, त्यांचं मला विशेष सहकार्य मिळतं आहे. त्या कोणाचे मी नावं या ठिकाणी घेऊ इच्छित नाही आणि ते संकेताला धरून देखील नाही होणार. तथापि माझा हा व्हिडिओ जर आपल्याला पसंत पडला असेल आणि या संबंधाने आपल्या काही सूचना, प्रतिक्रिया असतील तर त्यांचे मी स्वागतच करीन. आणि जोडून एक विनंती, जर हा माझा व्हिडिओ आपल्याला पसंत पडला असेल तर माझ्या या व्हिडिओला, माझ्या या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून, सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. मित्रांनो, येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.